सर होते म्हणून सगळे सोलापूरचे बार्शी तालुके तेच एक ठाकरे सर होते श- शिरपूर तालुके त्यांचे नाव घेते, त्यांच्या काळातले मुलं लागले.
आजही त्याचं नाव नाही आलं. हा.
अहो, यायला जर चांगलं शिकलं यायचे सुद्धा नाव घेतील ना मुलं, गावकरी बी घेतील, मुलं पण घेतील. हे काय साठी येते तिथून सण घरी येऊन येते येते सर की तुम्ही शाळे मला सांगा, तुम्ही एक ते दीड महिना पाच घेतली शाळेवर, मी बोललो नाही. हा
या साहेबांना महिन्यातून किमान दोन भेटी, जास्तीत जास्त जेवढ्या होतील तेवढ्या दोन भेटी देऊन मुख्याध्यापक शाळेत आहेत का, खिचडी वाटप होती का, शिक्षक शिकवतात का, या सगळ्या गोष्टी पाहण्याची जबाबदारी या साहेबांची.
हा हा हा
आणि जर काही अनियमितता घडत असेल या साहेबांनी मला रिपोर्टिंग करायला पाहिजे, बरोबर आहे, त्याचा अहवाल द्यायला पाहिजे, यांच्यावरती जबाबदारी आहे, बरोबर आहे.
हा हा हम्म.
आता यांना पाठीमागे मी दोन चार वेळा नोटीस दिलेल्या आहे, माझ्याकडे नोटीस सुद्धा आहे. कार्यमुक्त केलं मी जिल्हा परिषदला,
हा
ते सुद्धा केलं ना, कारण नोटीस पण दिलेली आहे यांना, बरोबर आहे का. हे पर्यवेक्षण करत नाही. आता हे जे गुरुजी हे मागच्या वर्षी पण प्रकरण चालू आहे तुमच्या इथे, बरोबर आहे.
हा
आता खरं तर तुम्ही मला तक्रारी दिल्या, पण मी पण तुमच्या म्हणण्यानुसार की बाबा यांना संधी द्या, आपण शिकू द्या, चांगले बदल होतील अशा पद्धतीने आपण केलं काही.
हा
आता नवीन गुरुजी आले तर नवीन गुरुजी चांगले शिकवतात. पाठीमागे येऊन गेलो मी, एक दिवशी शाळा बंद होती, मला कोणतरी फोन केला, त्या दिवशी मी तीन वाजता इथे येऊन गेलो. मी यांना दोघांना कारण दाखवून नोटीस दिल्या, त्यांचे खुलासे घेतले. म्हणजे आता हे फक्त कसं आहे माहिती आहे का, हे चालू आहे, यांना खूप सुधारण्याची संधी दिली आपण.
हा
आज यांच्यावर आम्ही कारवाई करून पाठवून देतो जिल्हा कार्यालयात.
नाही कारण हे आमचा बा त्याचा ना आमचा विरोध नाही. तुम्ही आले समजा यायचा आमचा काही वाद वाद आहे का?
नाही ना, नाही ना,
फक्त हे कशासाठी ते मुलं शिकवासाठी येतात ना, कर्तव्य आहे ना.
यांचं कर्तव्य जिथे या विद्यार्थ्यांसाठी त्यांना शासन पगार देतं, यांनी पूर्णपणे इथे वेळ दिला पाहिजे, शिकवलं पाहिजे, या दृष्टीने काम केलं पाहिजे यांनी.
पाग हा वेळ दिला पाहिजे, शिकवलं पाहिजे, हे गोष्ट ते. हा
सर सर माझा एक प्रश्न आहे.
एक मिनिट ऐका सर.
तुम्ही तुम्ही असा पगार बंद केला, जे शिक्षक नाही इथं, मग ते शिक्षक नसल्यामुळे जे विद्यार्थ्याचं नुकसान झालं याला जबाबदार कोण?
हम्म. हम्म.
तुम्ही पगार बंद करून टाकला, पैशाला
नाही आता कसं आहे,
हे यांचे यांचं वैयक्तिक यांचं जीवनाचं आहे, पण पुढे मुलाचं भवितव्याचं काय विषय आहे?
किंमत नाही, तुम्ही पगार बंद केला म्हणजे पण ते हा ते शिक्षक
अहो, हे
हा, यांचं वैयक्तिक काही नाही सर, यांचं का जीवन शैली चालन किंवा नाही चालणार, पण मग मुलांचं काय?
बोला बोला.
आपण मला काय म्हणायचं,
होती विद्यार्थ्यांची.
हम्म.
त्यानंतर आपल्या आंदोलन करण्यात आलं, निवेदन देण्यात आले. तर ज्यावेळेस इथं शिक्षक मिळत नव्हते, इथले दोन गेले, त्यांच्या जागेवर एकही शिक्षक आला नाही. आंबोरे सर होते, ते येतच नव्हते. त्याच्यानंतर इथं मुख्याध्यापक इंगळे सर होते. मग इंगळे सरचं डेप्युटेशन करण्याचं कारण काय यावर्षी कशामुळं काय म्हणून?
हम्म. हम्म. ते तक्रार होती गावात लोकांची त्यांच्यावर, त्यांच्याबद्दल तक्रार होती, शिकवत नाही म्हणून.
हा
तक्रार होती, विरोधी बी तक्रार होती त्याच्यामध्ये.
हा, हा,
सर, मग आता ऐका ना.
तुम्ही
खूप तक्रारी होत्या.
हा, आणि ज्यावेळेस ब्याण्णव दाखले काढले विद्यार्थ्यांनी, स्वतः आपण अं, पालकांचं समुपदेशन केलं नाही, अं, केंद्र प्रमुख इथं आले नाही.
तीच तक्रार घेतली तर विरोधी सुद्धा तक्रार आपण करेल नव्हती का आपण?
ते केंद्र प्रमुखांची जबाबदारी होती प्रथमतः. मुख्याध्यापकांनी एवढे दाखले द्यायला नाही पाहिजे, केंद्र प्रमुख आले नाही, ब्याण्णव दाखले एवढं.
नाही नाही, एवढे दाखले देण्यासाठी त्यांना वरिष्ठाची परवानगी लागते, ती पण माझी नाही, सीओची परवानगी.
हा हा हा
कशावर
का दिले?
मग
तर त्यांनी, ऐका ना, ऐका ना, कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली नाही, केंद्र प्रमुखांनी तुम्हाला कळवलं नाही.
हा हा. बरोबर.
आम्ही चार दिवसानंतर दोन शिक्षक भरले तिथं.
हा.
तुम्ही दाखले काढले सोमवारी, आम्ही गुरुवारी एक पद भरलं आणि सोमवारी एक पद भरलं.
हा.
म्हणजे प्रशासन, लक्षात घ्या, प्रशासनामध्ये दोन तीन दिवस मागं पुढे होऊ शकतात, थोडीशी शांतता धरली पाहिजे आणि मुख्याध्यापकांनी जबाबदारीने वागलं पाहिजे.
नंतर प्रशासन केलं. होतच होतं. शांतता सर, या या शिक्षकांनी मागे. हा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे का? कुठलाही मुख्याध्यापक, मुख्य जसा मुख्याध्यापक तशी शाळा, बरोबर आहे.
कुठल्या? हा.
आता हे एक युनिट आहे, या युनिटमध्ये त्या मुख्याध्यापकाने सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे.
हा.
विद्यार्थ्याच्या लाभाची योजना असतील, विद्यार्थ्याचा अभ्यास असेल, परिसर असेल, गावाशी कॉन्टॅक्ट ठेवायचं काम असेल, बरोबर आहे.
बरोबर. हा.
एकत्रित येऊन व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक यांनी ही शाळा डेव्हलप केली पाहिजे, बरोबर आहे का?
हा, ते मधले दुवाचे ना, हा दुवाचे मधले. हा.
आता बीओ प्रत्येक ठिकाणी येऊ शकेल का?
नाही, नाही होऊ शकत.
आता तुम्हाला सगळं चांगलं माहिती आहे की या तालुक्यामध्ये अडीचशे पदं रिक्त आहेत,
पर न घेता ब्याण्णव दाखले आणि सगळे चौकशी लावून
हो.
विस्ताराधिकाऱ्याची पा-, चार पदं रिक्त आहेत, अकरा केंद्रप्रमुखाची पदं रिक्त
सूक्ष्म आणि सखोल चौकशी.
हो, बरोबर.
आहेत, बरोबर आहे का? हा बॅकलॉग तुम्हाला सगळा माहिती आहे. आणि इथं मी हे काम करतो तरी पण मी प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक ठिकाणी मी हजर असतो.
हा. बरोबर. नाही सर, पण विषय काय सांगू का, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण काय होतं, फक्त पंचनामे
याच्यावर कारवाई होणार.
खाली झाली पाहिजे सर.
तुम्हाला एक सांगतो मी.
होतात हा, पण कारवाई होत नाही. या पालकांना अक्षरशः आता इथं जे मुलं आहे फक्त.
एक मिनिट.